या CreativeVisualization मध्ये आहे ना, असं तुम्हाला वाटतं की यासाठी आपल्याला काही असं एक एक्सटर्नल फोर्सेसची गरज आहे. फॉर एक्झाम्पल एक स्पिरिच्युअल फोर्स म्हणा, आपण म्हणतो ना एक भगवानाचे आशीर्वाद आपल्याला जवळ असते असं. ओके, पण CreativeVisualization मध्ये आहे ना असं काही एक्सटर्नल फोर्सेसची गरज नाही. ओके, स्पिरिच्युअल असू दे किंवा कोणतंही एक you know powerful source तुम्हाला वाटतं की बाहेरून मला घ्यावं लागेल, असं काही नाही. हा आहे ना, हा इंटरनल सोर्स पाहिजे तुम्हाला. एक तुम्हाला एक बर्निंग डिझायर तुमच्या आतमधून मनामध्ये पाहिजे की ह्या गोष्टी मला मिळवायचंच आहे आणि त्याची इमॅजिनेशन तुम्हाला करायचं आहे, लक्षात ठेवा. ओके, हे लक्षात ठेवा. आणि हे जर तुम्ही संध्याकाळी किंवा सकाळी दररोज दोन वाजता जर तुम्ही दोन वेळा जर तुम्ही ते प्रॅक्टिस करत राहिला ना, तर पहा तुमच्या लाईफमध्ये हळूहळू हळूहळू मॅजिक म्हणजे निघत आहे. ओके, असं ट्रान्सफॉर्मेशन होईल की प्रत्येक गोष्टीमध्ये जे आहे ना तुम्ही असं नवीन काही मिळवायला शिकता. ओके, आणि CreativeVisualization म्हणजे काय आयडिया आहे, काहीतरी नवीन तुम्हाला मिळवायचं आहे आणि यासाठी तुम्हाला अशा कोणत्याही एक्सटर्नल फोर्सेसची व्हॅलिडेशन पण गरज नाही आणि एक्सटर्नल फोर्सेसची पण गरज नाही. ओके, तुम्हाला फक्त तुमच्यावर विश्वास पाहिजे. ओके, एक्सटर्नल फोर्सेसची गरज नाही, तुमचा विश्वास हा तुमच्यावर पाहिजे आणि तुम्ही ते मिळवण्यासाठी एक डिझायरेबल पाहिजे, एक डिझायर तुमच्याजवळ असलं पाहिजे, तरच ह्या गोष्टी होऊ शकतात. ओके, अगेन डिस्क्लेमर मी हे सांगतो की ही गोष्ट आहे ना दुसऱ्यांसाठी कंट्रोल करण्यासाठी आपण नाही वापरायचं. फॉर एक्झाम्पल निगेटिव्ह, एखादा माणूस कोणताही चांगला चांगल्या गोष्टी करत आहे, एखादा फ्रेंड असू दे, कोणी असू दे तुमच्या रिलेशनशिपमध्ये, एखादी चांगली गोष्ट त्यांनी जर करत असेल ना तर त्या गोष्टीवर तुम्ही कंट्रोल करायचा प्रयत्न हे करू नका, कारण याचे निगेटिव्ह इम्पॅक्ट तुमच्यावर होऊ शकतील. ओके, असं शक्ती गवई यांनी त्यांच्या CreativeVisualization पुस्तकामध्ये जो फर्स्ट चॅप्टर आहे ना त्यामध्ये मेन्शन केलेला आहे. ओके, आता नेक्स्ट चॅप्टर आपण पाहू.